गावातील सरपंच आणि जे काय अधिकारी आहेत पुढचे ग्रामपंचायतचे, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत सदस्य जे काय आहेत, सचिव गिचिव यांना, आपलं ग्रामसेवक यांना माझं म्हणणं आहे की व तुम्हाला जे पहिलेपासून ज्यांना तुम्ही घरकुल याची यादीमध्ये नाहीच, ज्यांना मिळालंच नाही, अशांना घरकुल तुम्ही द्या. एकाच घरामध्ये तुम्ही दोन दोन तीन तीन घरकुल परत परत का देता? हे माझं म्हणणं या शासनाला. आणि या सर्व शासनांनी हे बीडीओ साहेबांनी येऊन गावात पडताळणी करायची आणि सर्व ज्यांना घरकुल नाही, ज्यांना घरकुल मुळीच मिळाले नाही, अशांना घरकुल अगोदर द्यायचे. नंतर तुम्ही ज्याच्या घरात ज्याच्या नंबराप्रमाणे ज्याला दोन तीन एका घरामध्ये हे आहेत, कुटुंब आहेत, त्या कुटुंबांना नंतर द्या. तुम्ही ज्याला गरज आहे अगोदर देण्याची त्याला अगोदर द्या, त्यांचा अगोदर लाभ करा, नंतर तुम्हाला बाकी इतरांना द्या. तुम्हीच आपल्या मनाप्रमाणे जे गावातले सरपंच, उपसरपंच गावात आपले स्वतःच मिटिंग घेतात आणि स्वतःच स्वतः निर्णय घेतात. बाहेरील गावातील नागरिकांचा कोणाचा ते विचार घेत नाहीत आणि कोणाला विचारपूस पण करत नाहीत की आपल्या मनानं जे आपलंच ठाम मत म्हणतात आणि कोणाचं आपण ऐकत नाही. हेच माझं म्हणणं आहे की त्यांनी सर्वांच्या सभेत सर्वांच्या समोर मिटिंग घेऊन सर्वांना विचारपूस करायची, कोणाला द्यायचं घर, कोणाला नाही द्यायचं, हे सर्वांनी याचे हे नाही निर्णय लावायचा आणि नंतर ते सर्वांना घरकुल द्यायचं. आपल्या आपण आपल्या घरामध्ये एका एका घरामध्ये चार चार घरकुल ते परत परत देत आहे. ज्यांच्या घराकडे 5 50-50 एकर, 25-25, 20-20 एकर, 15-15 एकर जमीन आहे, अशाला ते घरकुल देत आहेत. आमच्या ज्याच्याकडे निव्वळ घरकुल तर नाहीच नाही, निव्वळ 5 एकर जमीन तर काय, पण कुणाकडं खाण्याची सोय पण नाही, अशाला घरकुल नाहीत. आम्हाला स्वतःच्या घरामध्ये अजून पाण्याचा इकून तिकून लाटा येतात, या दिवसामध्ये घरामध्ये पाणी घुसते, अशाला तुम्ही घरकुल द्या ना. हे माझं हे म्हणणं आहे. दुसरं काही शासनाला माझं काही म्हणणं नाही. आणि बीडीओ साहेबाला हे सांगायचं आणि बीडीओ साहेबांना येऊन गावात आमची पडताळणी करायची, नंतर त्याला घरकुल द्यायची.
15 ऑगस्टची मीटिंग घेतली.
शासनाच्या नियमानुसार जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेने 2021-22च्या लाभार्थ्याला मंजुरी देण्यास सांगितले होते. ते पत्र पंचायत समिती स्तरावर आले असल्यामुळं त्यानं मरेगाच्या यादीनुसार घरकुलाचा लाभ देण्यात यावा असं लाभार्थ्यांना सूचना केल्या होत्या. परंतु BDOनं कोणत्याही प्रकारे ग्रामपंचायतीला सूचना न देता, मरेगाच्या यादीनुसार न घेता, गरीब लाभार्थ्यांना लाभ न देता कास्तकारांना व चांगल्या व्यक्तींना लाभ देण्याचा ग्रामपंचायत स्तरावरून प्रयत्न करण्यात आला व त्या स्तरावर तशी यादी पंचायत समितीला पाठवण्यात आली. आमचं एवढंच गरीब म्हणणं आहे की जे मरेगाची यादी आहे त्या यादीनुसार लाभार्थ्यांना लाभ मिळाला पाहिजे. त्यानुसारच प्रत्येक गरीब गरीब महिला, विधवा, आत्महत्याग्रस्त यांना ओरिजिनल लाभ मिळाला पाहिजे. आमची एवढी पिंपळगाव इजारा येथील लाभार्थ्याची मागणी आहे.